आणि तुम्ही मला काय सांगितलं काल? त्या त्याला ग्रेट पसरायची.
हो कोकणे साहेब.
ग्रीटच पसरणार आहे.
मग आता ह्याच्यावर काय आहे?
जीएसबी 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 टाकणार आहे.
हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे ते?
हे खडीकरण आहे ते
हा
नाही, ते
खडीकरण आहे.
हाताने
खडीकरण आहे, त्याच्या खाली
खडीकरण.
हाताने रस्ता हा
जीएसबी असतो.
मग त्याच्या त्या- हा.
अमितजी, पहिला जो लेअर असतो ना तो
जो खोदताय.
हा हा, मग त्याच्यावरती
जीएसबीचा असतो.
ह्याच्यात काय टाकलंय ते मला सांगा, काय टाकलंय?
ह्याने काय केलंय? हे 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 त्याने काय केलंय ते सांगा मला.
खडीकरण केलंय. खडीकरणाच्या वरती पुन्हा दुसरा खडीकरणाचा लेअर आहे तीन
लेअर आहे.
कुठे आहे खडीकरणाचा
इंचाचा
कुठे आहे खडी
लेअर?
आणि त्याच्यावरती मग हे कार्पेट आपलं.
करण्याचं लेअर आहे?
चालेल.
पण खडी करण्याचं लेअर झालाच नाही.
खडीकरणाचा लेअर दाखवा ना मला. डायरेक्ट त्यांनी बीबीएम करायला घेतलं आणि वरती
डायरेक्ट बीबीएम केलं. कुठे खडीकरण आहे?
नाही नाही
सिलकोट केलंय.
बुडीतीने खडी
आहे का?
हा
बीबीएम करून
बुडीतीने डांबर.
खडीकरण हा हा
सिलकोट केलंय.
हे बघा, हे बघा, हे खडीकरण आहे.
हा आहे ना, हा खालचा जे मुरुम मारून केले ना, हा खडीकरण.
हा, हे खडीकरण आहे.
हा, खडीकरण. हा
हा
त्याच्यावरती ही जी नवीन खडी पसरली
हा
हा.
ती दुसरा खडीकरण.
हा
मग त्याच्यावर त्याच्यावर
ज्याच्यावर डांबर मारून आपण घेणार, डांबर मारून त्याच्यावरती हे
हा.
मग मला सांगा,
कार्पेट.
म्हणजे डांबर मारला आहे?
त्याच्यावर डांबर मारलंय का?
डांबर मारलाय का सांगा ना.
डांबर मारलंय का सांगा तुम्ही.
डांबर मारलाय का? हे काय आहे मला सांगा. हा जर आता एवढा होतो काय होणार ते मला सांगा ना.
आणि इथून लोडच्या गाड्या जातात.
काय आहे ह्या?
हे असे जर रस्ते केले तर काय राहणार ते मला सांगा.
काय हा? काय आहे?
हा पैसा खायचा धंदा आहे तुमचा सगळ्यांचा.
हा? आणि तुम्ही त्यांचंच सांगता या काय तसं आहे, म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही इन्व्हॉल्व आहे.
हे इन्व्हॉल्वच
नाही, इन्व्हॉल्व
मग म्हणून तुम्ही रिपोर्ट त्याच्या बाजूने ओके असा रिपोर्ट दाखवताय.
आहेत म्हणूनच हे चाललंय.
तुम्ही अजून पॉझिटिव्ह बोलताय त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने.
ओव्हरलोडची गाडी गेली बघितलं तुम्ही?
हा, नाही,
हा
कॉन्ट्रॅक्टर गाडी बंद ठेवतच नाही तो सांगतो.
लोडच्या तर गाड्या जाते तर.
हो, रोडचा कॉन्ट्रॅक्टर जाऊन दे,
नाही नाही.
हो, ते जाऊन दे, मला ते खनीचा सांगू नको.
ते जाऊन दे, ते मला सांगू नको. हे काय आहे त्या पहिले सांग, हे काय रोड.
खनीवाल्यांना ह्याने.